पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात खंडोबा खोपडे व सूर्याजी पिसाळ यांनी महाराजांसोबत गद्दारी केली होती. त्याच गद्दारांची अवलाद हे शिंदे गटातील आहेत, अशी जहरीली टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सोनई येथे शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये केली. उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे बोलताना म्हणाले की, समोरचे उमेदवार फक्त भूलभुलैया करतात, खोटं बोला पण रेटून बोला अशी परिस्थिती मतदारसंघात झाली आहे. मागील पाच वर्षात काय विकास केला, फक्त भूलथापा मारल्या, जनतेला अंधारात ठेवले, हेच काम माजी खासदारांनी केले असल्याची टीका भाऊसाहेब वाकचौरे यांनी केली. शंकरराव गडाख बोलताना म्हणाले की, उमेदवार मिळवण्यासाठी मीच नव्हे तर आपण सर्वांनी प्रयत्न केले व भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी uddhav thackeray साहेब यांच्याकडून मिळवून दिली. हे माझे कर्तव्यच होते, परंतु ही उमेदवारी मिळवण्यासाठी मीच नाही तर आपण सर्वांनी प्रयत्न केल्याचे यावेळी गडाखांनी सांगितले. तसेच ते पुढे बोलताना म्हणाले की, उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी नेवासा तालुक्यामध्ये बी डी ओ म्हणून काम केलेले आहे. त्यांनी बी डी ओ काळामध्ये नेवासा तालुक्यामध्ये विविध शासकीय कामे केली. त्यांना प्रशासकीय कामाचा मोठा अनुभव आहे. तरीही आपल्याला त्यांना प्रचंड बहुमताने विजयी कर करायचे असल्याचे आमदार गडाखांनी सांगितले. यावेळी नितीन देशमुख बोलताना म्हणाले की, राजा कसा असावा, राजा हा uddhav thackeray साहेबांसारखा असावा. त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री या कार्यकाळामध्ये सरसकट विनाअट दोन लाखांची कर्जमाफी केली होती. त्यामुळे राजा कसा असला पाहिजे, राजा हा प्रजेचा विचार करणारा असला पाहिजे, त्याच पद्धतीचा आपला राजा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहेत. ते पुढे बोलताना म्हणाले की, या लोकशाहीतल्या या रावणाचा दहन येत्या तेरा तारखेला मशालीचं बटन दाबून करायचं आहे, अशी घणाघाती टीका त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर केली. तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी करायची असल्यास माझ्या शेतकऱ्यांना कोणत्याही कागदपत्राची तरतूद करायची गरज नाही पडली पाहिजे, असा विचार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कर्जमाफीमध्ये होता, असे नितीन देशमुख यांनी बोलताना आपल्या भाषणातून सांगितले. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख सुनील शिंदे म्हणाले की, हा निष्क्रिय खासदार दहा वर्षांमध्ये लाभला असून त्याला आता बाजूला सारण्याचे काम आपल्याला करायचे आहे. मागील काळामध्ये वाकचौरे यांनी कामाची धमक दाखवली होती, तो उमेदवार आज आपल्याला लाभला आहे, त्याला निवडून देण्याचे काम आपले आहे, असे सुनील शिंदे यांनी बोलताना सांगितले.
बघा आणि मतदान करा. पुन्हा एकदा लोकांनी उद्धव साहेबांकडे बघितलं, मतदान केलं आणि दुसऱ्यांदा त्या विभागातनं खासदार झाले. तिसऱ्यांदा सुद्धा लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल राग आहे. कदाचित आमच्यात असते तर उद्धव साहेबांकडे बघून लोकांनी त्यांना मतदान केलं असतं, परंतु आता लोकांनी ठरवलंय की जो निष्क्रिय खासदार गेल्या दहा वर्षामध्ये आम्हाला लाभला त्याला आता बाजूला सारलं पाहिजे. आणि ज्याने पूर्वी आमच्यात असताना कामाची चुणूक दाखवली, कामाची धमक दाखवली, सुदैवाने तो तुमच्या समोर येतोय, त्याला निवडून देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार. तो विडा आपण उचललेला आहे. त्या सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देण्यासाठी, त्या सगळ्यांसमोर नतमस्तक होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि त्यामुळे आपला आता जास्त वेळ न घेता येत्या तेरा तारखेला आपण हे पवित्र काम करणार आहात. खरं म्हणजे मी दोन तीन दिवस इथे येतो, दोन तीन दिवस मुंबईत असतो.
आपण करतो तर ह्या लोकशाहीतल्या ह्या रावणाचं दहन येणाऱ्या तेरा तारखेला मशालचं बटन दाबून ह्या भारतीय जनता पार्टी आणि ह्या लोखंडे गद्दाराचं दहन आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी अक्षरशः ही मराठी माणसाची पार्टी नाही, भारतीय जनता पार्टी शेतकऱ्याची पार्टी नाही. कशा पद्धतीनं तुमची आपली दिशाभूल करतात. अरे हा राजा कसा असला पाहिजे? राजा हा प्रजेचा विचार करणारा असला पाहिजे. आपला राजा होता उद्धव साहेब. जेव्हा उद्धव साहेबांनी शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी दिली आणि राजाने विचार केला, मला जर माझ्या शेतकऱ्याला कर्ज मुक्त करायचं असेल तर माझ्या शेतकऱ्याला कागदपत्र पूर्तता करायची काम पडलं नाही पाहिजे, असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा होता. देवेंद्र पा अख्खी खानदान तुमची आपली लाईनीत लावून दिली होती. उद्धव साहेबांनी विचार केला, मला जर माझ्या शेतकऱ्याला कर्ज मुक्त करायचं असेल तर माझ्या शेतकऱ्याला कागदपत्राची पूर्तता करायचं काम पडलं नाही पाहिजे, असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा उद्धव साहेब होता. जेव्हा महाराष्ट्रामध्ये कोरोना सारखं महामारीचं संकट आलं, ह्या महाराष्ट्रातलं प्रत्येक कुटुंब माझं कुटुंब, प्रत्येक कुटुंबातला प्राण माझ्यासाठी महत्वाचा आहे, प्रत्येक कुटुंबातला जीव माझ्यासाठी महत्वाचा आहे, असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा उद्धव साहेब होता. आणि या दिल्लीत बसताना राजा पा एक वर्ष पंजाबचे शेतकरी रस्त्यावर आंदोलन करत होते, पण या राजाला पाजर फुटला नाही. जो राजा स्वतःला विश्वगुरु म्हणते, जो राजा स्वतःला हिंदुत्ववादी म्हणते, जो राजा स्वतःला विष्णूचा अवतार म्हणते, या विष्णूच्या अवताराला पाजर फुटला नाही. दगडाला पाजर फुटते पण ह्या राजाला पाजर फुटला नाही. आता सुद्धा पंजाबचे क्षेत्र शेतकरी रस्त्यावर आंदोलन करत असताना अक्षरशः मधामध्ये खिळ्यामध्ये खिळे ठोकले, बॅरिगेट ठोकले, त्याच्यावर फायरिंग केली. जसा आतंकवाद्यासंग सलूक करतो तसा आपल्या शेतकऱ्यासंग ह्या विश्वगुरुनं, हा हिंदुत्ववादी स्वतःला म्हणणारा राजा, हा विष्णूचा अवतार म्हणणारा राजा, ह्या राजानं अक्षरशः शेतकऱ्यासंग आतंकवाद्यासारखा सलूक केला. हा फरक आहे ह्या राजात आणि आपल्या राजात.
गेलं, खोटं बोल रेटून बोल, असं चालू काही चालू आहे.
आणि एकच बाब, निवडणूक आली, पहिलं तेरा दिवसात खासदार केलं गेलं, दुसऱ्याला नाही मोदी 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 पाहिजे म्हणून खासदार केलं. शिव्या दिल्या लोकांनी, मत दिलं, बरोबर आहे, दिल्या शिव्या, मत दिलं. पण आता ते काहीच करू नका, पुन्हा ते दिवस पाहायला येणार नाहीत. ते त्यांचं एकच आहे, निवडणूक आली दोन महिने पळायचं, लोकांना भुलभुलया करायचं, वरूनही भुलभुलया होईल. या सर्व गोष्टींना आता पूर्णविराम द्यायचा आहे. आणि येऊ घातलेल्या या तेरा तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीत पूर्ण परिपूर्ण निकाल आपल्याला द्यायचा आहे, निकाल लावायचा आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, मी कोण, माझी ओळख सांगण्याची गरज नाही. मी या तालुक्याचा गट विकास अधिकारी व्हिडिओ म्हणून होतो. सारे चेहरे मला ओळखतात, इथलं राजकारण मला माहीत आहे, इथली माणसं माहिती आहेत, गावागावाच्या समस्या माहिती आहेत, गावांच्या शिवा माहीत आहेत. मी तर मागच्या वेळेला म्हटलं होतं मतदारसंघात, पण माझं आव्हान असं आहे या राहिलेल्या सगळ्या उमेदवारांना, त्यांच्या डोळ्याला पट्ट्या बांधून माझ्या डोळ्याला पट्ट्या बांधून द्या सोडून कुठं तरी, कुठे द्या सोडून, तेलकुड गावला सोडा, नाहीतर भैरवनाथ नगरला सोडा, नाहीतर इकडं माक्याला सोडा, द्या सोडून कुठं तरी. आणि विचारा यांना कुठं आले, एकाच थोबाड उचकणार नाही पट्टी काढल्यानंतर. पण मी सांगू शकेल की मी इथे आलेलो, या गावात आलो, या गावातली माणसं ही आहेत, या गावाचे प्रश्न आहेत, तोच आपला माणूस आपल्यासाठी खासदार, माजी खासदार भाऊसाहेब आपल्या समोर उभा आहे.
तालुक्यावरती फार मोठी जबाबदारी उद्धव साहेबांनी दिलेली आहे. मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की जवळपास एक वर्षापासून उमेदवार कोण द्यायचा याची चर्चा आमचे सर्व सहकारी आहेत, उद्धव साहेब आहेत, आमची सर्वांची व्हायची. उमेदवार सगळ्या गोष्टींची चर्चा करून दिलेला आहे आणि उद्धव साहेबांनी ती जबाबदारी उमेदवार देत असताना माझ्यावरती, आपल्या सर्वांवरती दिलेली आहे. ते शिवसेनेचे उमेदवार म्हणून होते, खासदार झाले, मधल्या काळामध्ये ते पक्ष सोडून गेले, ठीक आहे, परंतु त्यांनी कधीही उद्धव साहेबांवरती, शिवसेनेवरती टीका देखील केली नाही. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे, म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांची उमेदवारी, त्यांचं काम आपण सर्वांनी बघितलेलं आहे. त्यांनी जे आता सांगितलं ते खरं आहे की ते बीडीओ असताना तालुक्यामध्ये फार चांगलं काम त्यांनी केलं. खासदार असताना देखील चांगला जनसंपर्क नेवाशा तालुक्यामध्ये त्यांनी ठेवला होता. अनेक सभामंडप दिली, बाकीचे लोकसभेचे जे कामं असतात, केंद्र शासनाच्या त्या योजना राबवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की अशा काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. विरोधी उमेदवाराच्या बाबतीत टीका टिप्पणी करण्याची काही आवश्यकता नाही, परंतु उमेदवारापेक्षा ही लोकसभेची निवडणूक शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय अटीतटीची झालेली आहे. दहा वर्षामध्ये आपण बघितलं, दहा वर्षापूर्वी आणि मागच्या पाच वर्षामध्ये सोयाबीनला काय भाव होता, कपाशीला काय भाव होता, कांद्याला काय भाव होता, दुधाला काय भाव होता, आणि आज दहा वर्षानंतर आपण जर बघितलं तर किती वाईट अवस्था शेतकऱ्यांच्या या शेतीमालाची झालेली आहे.
मागच्या आठ दिवसापूर्वी एक निर्यात बंदी उठवली, फक्त गुजरातच्या कांद्याला निर्यातीला परवानगी दिली. चूक आहे का बरोबर आहे? फक्त गुजरातच्या कांद्याला निर्यातीला परवानगी दिली. स्पेसिफिक ऑर्डर आहे माझ्याकडे सोबत. गुजरातच्या कांद्याला निर्यातीला परवानगी दिली. मोठी ओरड केली या महाराष्ट्रातून, आपण ओरड केली. मग पुन्हा एकदा सांगितलं की आम्ही ही जी महाराष्ट्रातल्या लाल कांद्याला सुद्धा आपण परवानगी देऊ. खोटी परवानगी दिली. ही जुनी सांगितली सगळी, मागच्या दोन चार वर्षातल्या किती दिलं, किती टन कांद्याला परवानगी दिली सांगितलं. तीही कोणत्या देशात? बांगलादेश, अफगाणिस्तान, श्रीलंका, ज्या देशात कांद्याला भाव कमी आहे. कांद्याला भाव दुबईला जास्त आहे, कांद्याला भाव कुवेतमध्ये जास्त आहे, पण या देशात कांदा निर्यातीला परवानगी नव्हती. आणि मग पुन्हा एकदा ओरड झाल्यानंतर काल परवा पुन्हा कांदा निर्यातीला परवानगी दिली गेली. त्याच्यावर मर्यादा आहे, चाळीस टक्के अबकारी कर आहे. म्हणजे पळ म्हणायचं आणि पाय बांधून टाकायचे. पळायला सांगायचं जोरात पळ, तुला पळायला परवानगी दिलेली आहे, आणि खाली पाय कुठंतरी बांधून टाकायचे. चाळीस टक्के अबकारी कर कांद्याच्या निर्यातीला आहे. हा या महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यावर अन्याय. या महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी, आता याच्यामुळे या सरकारची जी भूमिका आहे शेतकरी विरोधी या महाराष्ट्रातील शेतकऱ्याविरुद्ध आपल्याला दिसलेली आहे. सोयाबीनची ती स्थिती आहे, कापसाची सुद्धा ती स्थिती आहे. या देशाचं आयात निर्यात धोरण शेतकऱ्याच्या बाजूचं नाही तर शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. या देशात सगळ्यात जास्त कापूस पिकवला जातो. जगात जेवढा कापूस आहे त्यातला एकटा कापूस या हिंदुस्थानात पस्तीस टक्के कापूस पिकवला जातो. जगात जेवढा पिकत असेल त्यातला एकटा पस्तीस टक्के हिंदुस्थानात आहे. खात्यामध्ये जमा इलेक्ट्रो बॉन्डच्या रूपानं हा भ्रष्टाचार आहे. सुप्रीम कोर्ट बोललं, आम्ही नाही बोललं.
आज सुप्रीम कोर्टाच्या जजेसला पत्रकार परिषद घ्यावी लागली होती. याच्या आधी देशात हे कधी घडलं नव्हतं. सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी पत्रकार परिषदा घेऊन सांगितलं की या देशात न्याय मिळू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. या देशात असा अराजक कधीही निर्माण झाला नव्हता बांधवांनो. आणि म्हणून या सगळ्या नरेंद्र मोदीच्या रूपाने, या राज्याच्या रूपाने खोट्या घोषणा दिल्या जातात. हर घर जल सांगितलं जातं, नळ सुद्धा पोचत नाही. हर घर छत सांगितलं जातं, कुठं छत मिळत नाही. कुठं आयुष्यमान भारत योजना सांगितली जाते. एखाद्याने सांगावं की मला पाच हजार रुपये, पाच लाख रुपये दवाखान्यामध्ये सूट मिळाली. एखाद्याने उभं राहून सांगावं की केंद्राची आयुष्यमान योजनेचा मला फायदा मिळालेला आहे. एखाद्याच्या खिशात किसान क्रेडिट कार्ड आहे का सांगावं. पेट्रोल पंपावर जाहिराती, विमानतळावर जाहिराती, कलेक्टर ऑफिसमध्ये किसान क्रेडिट कार्ड आहे. कोणाच्या खिशात किसान क्रेडिट कार्ड मिळालं कोणाला? खोट्या घोषणा, उज्ज्वला गॅस, खोट्या घोषणा. या देशात सांगितलं होतं दोन हजार बावीस पण या देशातला एकही माणूस असा राहणार नाही की ज्याच्या डोक्यावर छत नाही. आज दोन हजार चोवीस आपल्या ग्रामपंचायती आणि नगरपालिकेत जाऊन बघा, ज्या घरकुलाच्या याद्या दोन हजार सोळाला झाल्या होत्या त्या दोन टक्के आणि पाच टक्के घरकुल आतापर्यंत झालेले आहे. आणि खोट्या घोषणा, फेकंबाजी, अशा पद्धतीनं हे सरकार नरेंद्र मोदीचं का सरकार काम करत असताना या महाराष्ट्रातलं सुद्धा आता जे गद्दाराचं सरकार आहे, साडेतीन हजार आत्महत्या या महाराष्ट्रात मागच्या दोन वर्षात घडल्या. नरेंद्र मोदीच्या सरकारच्या काळात या महाराष्ट्रात आणि या देशात महाराष्ट्र सव्वीस हजार आत्महत्या मागच्या दहा वर्षात घडलेल्या बांधवांनो. अशा प्रकारे शेतकऱ्यावर अन्याय करणारं सरकार केंद्रात पण आहे आणि राज्यात पण आहे. आणि मग हे केंद्रातलं सरकार आपल्याला उलथवून टाकावं लागेल, येऊ शकतं. तुम्ही हे म्हणू नका की भारतीय जनता पार्टी नरेंद्र, या देशात भले भले या लोकशाहीच्या मतदानाच्या अधिकारानं लोक भले भले लोक घरी बसलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करेल, या मतदारसंघात भाऊसाहेब वाकचौरेच्या रूपाने एक उमेदवार उभा आहे. या मतदारसंघामध्ये एक शंकरराव गडाख एक नेतृत्व करतायत आपल्या या नेवाशामध्ये. आज हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायाचा आहे, हा महाराष्ट्र निष्ठावानांचा आहे. मला आठवतं चाळीस आमदार ज्यावेळेस निघून गेले, जर गडाख साहेब सुद्धा गेले असते तर त्यांना सहज मंत्री केलं असतं, लक्षात ठेवा. पण असं असताना निष्ठेनं उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत गडाख साहेब थांबलेले. निष्ठा असावी तर असावी, कोणत्याही खुर्चीसाठी नाही, या जनतेशी प्रामाणिक. हा महाराष्ट्र निष्ठावानांचा आहे, हा महाराष्ट्र मुरारबाजीचा आहे, हा महाराष्ट्र तानाजी.